महाराष्ट्राचे अर्थमंत्री Ajit Pawar यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी काय तरतुदी करण्यात आल्या, कोणकोणत्या घोषणा करण्यात आल्या, शेतकऱ्यांच्या ज्या अपेक्षा होत्या जसं की अनुदान असेल, कर्जमाफी असेल, नुकसान भरपाई असेल, या संबंधित काही तरतूद करण्यात आली का, नेमकं या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना काय मिळालं हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सर्वप्रथम अर्थमंत्र्यांनी शेती या विषयाला हात घातल्या घातल्या ते म्हणाले की अटल बांबू समृद्धी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या 10,000 हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड करण्यात येणार आहे. या माध्यमातून एक वेगळा प्रयोग शेतकऱ्यांमध्ये बघायला मिळणार आहे, जेणेकरून अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. प्रक्रिया बांबूवरची मोठ्या प्रमाणात वाढती आहे, त्याच्यामुळे बांबूला भाव मिळताना सुद्धा दिसत आहे. त्यामुळे बांबूचं क्षेत्र वाढवण्यावर सरकारचा भर आहे. त्यानंतर जलयुक्त शिवार अभियान 2 अंतर्गत 5,700 गावांना 1,59,886 कामांना मंजुरी देण्यात आली असून 15,389 कामे पूर्ण करण्यात आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण काय म्हणतो मोगम, की शेतकऱ्याला काय हवंय तर त्याला वीज आणि पाणी द्या, त्याच्या मालाला भाव द्या. तर वीज, पाणी आणि मालाला भाव यापैकी जे वीज आहे त्या विजेमध्ये आपण खूप त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होतं किंवा शेतकऱ्याची हेळसांड होते. तर याच्यामध्ये Devendra Fadanvis जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांची एक महत्वाकांक्षा आहे की आपली पूर्ण शेती ही सौरवर झाली पाहिजे. तर त्या माध्यमातून त्यांनी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 अंतर्गत 7,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य गाठण्याचे नियोजन आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यात येईल. जी काही शेतकऱ्यांना रात्री वीज पुरवठा होतो आता, तर त्या ठिकाणी जी आपण कोळशांपासून निर्माण होणारी वीज न वापरता आपल्या सूर्यापासून म्हणजे नॅचरल वीज आपण ज्याला म्हणू शकतो ती वीज, आणि त्या विजेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल. परंतु हे ज्या घोषणा करतायत तर याची अंमलबजावणी तातडीने होणं गरजेचं आहे. आणि हे जे तुम्ही सांगता अर्थसंकल्पामध्ये तर एका वर्षाच्या आत शेतकऱ्याच्या बांधावर या सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या पाहिजेत, यासाठी सरकारनं प्रयत्न करणं गरजेचे आहे. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की याआधी मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला शेडनेट या गोष्टी चालू होत्या. तर आताच्या माध्यमातून मागेल त्याला सौर कृषी पंप ही एक योजना सरकार आणत आहे आणि या योजनेच्या माध्यमातून 8,50,000 नवीन सौर कृषी पंप बसवण्यात येतील. म्हणजे येत्या वर्षामध्ये ही योजना आणते, तर ती योजना आल्यानंतर मी तुम्हाला अपडेट देईल आणि शेतकऱ्यांनी, प्रत्येक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेणं गरजेचं आहे. कारण की हे MSCB आणि हे इंजिनियर, हे लाईनमन यांनी नुसता वैताग आणून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला सौर जे पंप आहे आपला तो पण घ्यायचा आहे आणि सरकार सुद्धा पूर्ण आपली जी 3 फेजची वीज आहे EGची ती पूर्ण सौरवर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे अभिमानास्पद आहे किंवा अभिनंदन करायला पाहिजे. फक्त सरकारनं याच्यावर याला चालना दिली पाहिजेत की जसं बजेट मांडलंय तर पुढच्या वर्षी बजेटच्या हे त्यांनी पूर्ण त्या पुढच्या वर्षीच्या बजेटमध्ये त्यांनी सांगायला पाहिजे की आम्ही हे सौर कृषी पंपाचं मागेल त्याला सौर कृषी पंप किंवा शेतकऱ्यांची दिवसा वीज सौरच्या माध्यमातून हे आम्ही पूर्ण केलं, तर त्यावेळेस मी सरकारचं अभिनंदन करेन. त्यानंतर PM Kusum योजनेअंतर्गत 1 लाख सौर कृषी पंप स्थापनेचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी 78,757 पंप आतापर्यंत कार्यान्वित झालेले आहेत, त्याबद्दल सुद्धा अभिनंदन. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास आहे. आपण बघतो की आपले मायबाप शेतकरी हे रात्रंदिवस त्या शेतामध्ये असतात, म्हणजे खूप खूप भयान म्हणजे थंडी, ऊन, वारा, पाऊस अशा याच्यामध्ये सगळे गोष्टी सोडून द्यायच्या आणि पीकच राखत बसायचे. याच्यासाठी सरकारनं वन्य प्राण्यांद्वारे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीला आळा घालण्यासाठी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर ऊर्जा कुंपणासाठी अनुदान देण्यात येणार आहे. सरकार जे सौरवर भर देत आहे हे खरंच अभिनंदनीय आहे. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 84,57,000 शेतकरी कुटुंबांना पहिल्या हप्त्यापोटी 1,691 कोटी 47 लाख रुपये अनुदान प्रदान करण्यात आलेलं आहे. आता हे मागच्या वर्षीच आहे, तर हे त्यांनी एक अर्थसंकल्प मोठा वाटला पाहिजे म्हणून हे त्याची याच्यामध्ये हे केलेले, हे काय नवीन नाही, कारण की तुम्ही आधीच सुरू केलेलं आहे. त्यानंतर खरीप हंगाम 2023 मध्ये 1 रुपयात पीक विमा या योजनेतून 50,01,000 शेतकरी अन्नदात्यांना 2,268 कोटी 43 लाख रुपये विमा रक्कम वाटण्यात आली. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम ही अग्रिम होती आणि सध्याचा जो पीक विमा आहे तो अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. पीक विमा कंपनी हा मोठा घोटाळा आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस वाढवणं गरजेचं आहे, शेतकऱ्यांना जागरूक करणं गरजेचं आहे आणि शेतकरी त्या विमा कंपनीच्या त्यांच्या अधिकाऱ्याच्या मानगुटीवर बसले पाहिजेत. आपले कृषी सहाय्यक, कृषी अधिकारी, मंडल कृषी अधिकारी या लोकांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घालून त्या कंपनीचा सर्वाधिक फायदा हा शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे, यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहे. नाहीतर मग शेतकऱ्याची आणि सरकारची लूट होत राहील आणि कंपनी आणि अधिकारी मजा मारत राहतील, असं सगळं हे होत राहील. त्यानंतरचं आहे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत बीड जिल्ह्यातील मौजे जिरेवाडी तालुका परळी वैजनाथ येथे सोयाबीन संशोधन केंद्र व प्रक्रिया उपकेंद्र, शासकीय कृषी महाविद्यालय व कृषी व्यवस्थापन महाविद्यालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता ही जी मान्यता देण्यात आली, तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व करा, जो कृषी मंत्री असतो तो त्याच्या मतदारसंघात हे सोयाबीन प्रक्रिया केंद्र किंवा असं काहीतरी घेऊन जातो. म्हणजेच काय की त्याच्या मतदारसंघातील जनतेनं म्हणावं की आमचा नेता एकदा कृषी मंत्री राहिला होता तेव्हा त्यांना आमच्या मतदारसंघात ही गोष्ट आणली होती. जसं की दादा भुसेंनी मागं त्यांच्या मतदारसंघामध्ये कृषी मंत्री असताना असंच एक मोठा उद्योग नेला होता आणि आता हे धनंजय मुंडे साहेब यांच्या परळी मतदारसंघात ते घेऊन गेले. ह्या प्रत्येक मतदारसंघातला माणूस तो करत असतो. त्यानंतरचं राष्ट्रीय पशुधन अभियानाअंतर्गत शेळी, मेंढी, वराह, वराह म्हणजे डुक्कर, कुक्कुट व वैरण विषयक योजनांचा लाभ शेतकरी व पशुपालकांना मिळावा यासाठी 129 प्रकल्पाचा प्रस्ताव केंद्र शासनास पाठवण्यात आलेला आहे. हा प्रस्ताव कधी मंजूर होईल आणि त्याचा कधी शेतकऱ्यांना लाभ होईल हा मोठा विषय आहे. त्यानंतर 2024-25 या वर्षासाठी कार्यक्रम खर्चासाठी, हा कार्यक्रम खर्च म्हणजे काय, हे कृषी विभाग जे काय कार्यक्रम घेतात त्या सगळ्या कार्यक्रमांसाठी जो खर्च असतो तो खर्च 3650 कोटी. त्यानंतर पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य व्यवसायासाठीचा या विभागासाठी 555 कोटी व फलोत्पादन विभागात 708 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. नियतव्यय म्हणजे काय की 2024-25 या वर्षामध्ये हे मी सांगितल्याप्रमाणे इतका खर्च या लोकांना कार्यक्रम घेण्यासाठी आहे. याच्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार होतो बरं का. मग याचा हा भ्रष्टाचार करण्यासाठी सगळेजण असतात. हे जे 5 बोट आहेत की नाही, हे आखूड वगैरे जरी असले तरी खाताना सगळे एकत्र होतात. त्याच्याकरता नागरिक आणि शेतकरी जागरूक होऊन माहिती अधिकाराचा प्रामाणिकपणे वापर करून या सगळ्यांची पोल खोल करून हा भ्रष्टाचार आपल्यालाच ओपन करणं गरजेचं आहे, नाहीतर बस भयान आपली परिस्थिती होणार आहे. त्यानंतर खरीप हंगामात 2023 मध्ये राज्यातील 40 तालुक्यात दुष्काळ व 1245 महसुली मंडळात दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू करण्यात आल्या होत्या. विविध अर्थसंकल्पामध्ये हे तुम्ही सांगता, या विविध सवलतीमध्ये अर्थाचं काय आलं? याच्यामध्ये अनुदान दिलंय, याच्यामध्ये तुम्ही नुकसान भरपाई दिली, काय दिलंय तुम्ही? हे बोलण्याचा अधिकार नाही अर्थमंत्र्यांना किंवा शासनाला. या ठिकाणी काही खरं नाही तुमचं ते शेतसारा भरणार आणि त्याला टँकर देणार आणि ते नको आहे आम्हाला. आम्ही त्याचे घरचे पुरे आहेत. आमचं जे नुकसान झालंय त्या नुकसान भरपाई राज्याची जबाबदारी आहे आणि राज्याची जबाबदारी म्हणून सरकार 40 तालुके असतील किंवा 1245 महसुली मंडळे असतील त्यांच्या पदरात काय पडलं? काहीच पडलं नाहीये. त्यानंतर काय, नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसानी करता जुलै 2022 पासून 12,769 कोटी रुपयाची मदत देण्यात आली. परंतु आता जी इकडं आता 2 महिन्यापूर्वी जी गारपीट झाली, त्याच्या आधी कोरडा दुष्काळ, ओला दुष्काळ, अतिवृष्टी, जमीन भरडून जाणं, या सगळ्या गोष्टी झाल्यात. काय शेतकऱ्यांच्या पदरात पडलं? शेतकऱ्यांनी कमेंट्समध्ये सांगावं, तो तुमच्यासाठी डळडळीत पुरावा आहे. काहीच पडलेलं नाही. मग ही काय मदत कुठे गेली, कोणाला दिली, काहीच कळलं नाहीये. त्याच्यानंतरचं आहे विदर्भाच्या सिंचनाचा अनुशेष दूर करण्यासाठी 2000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात येईल. आता आपण बघतो देवेंद्र फडणवीसांसारखा मास लीडर आणि सत्तेच्या सगळ्या चाब्या हातात ठेवणारा माणूस विदर्भाचा आहे, तरी सुद्धा विदर्भाच्या सगळा बॅकलॉग भरून काढण्यासाठी आणि इथल्या सिंचन घोटाळा जो मोठ्या प्रमाणात झालाय तो इथं झालाय, परंतु सिंचन घोटाळा करणाऱ्यांना सोबत घेण्यात आलेले आहे. दुर्दैव आहे हे, परंतु ठीक आहे, फडणवीस साहेबांनी विदर्भ असतील, मराठवाडा असतील यांचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी, इथल्या सिंचनाची व्यवस्था निर्माण करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करणं गरजेचे आहेत. कारण की आजकालच्या सरकारांची काही गॅरंटी नाही. सरकार आज आहे तर उद्या नाही. सध्या तुमच्याकडे सत्ता आहे तर त्या सत्तेच्या माध्यमातून हा जो मागास राहिलेला विदर्भातला आणि मराठवाड्यातला शेतकरी आहे याच्याकडे तुम्ही बघणं गरजेचं आहे. त्यानंतरचं आहे विदर्भातील महत्वाकांक्षी असलेल्या वैनगंगा नळगंगा हा जो नदीजोड प्रकल्प आहे या प्रकल्पाद्वारे 3,71,000 हेक्टर क्षेत्रात सिंचनाचा लाभ होणार असून प्रकल्पासाठी योग्य ते निधी पुरवण्यात येईल. कधी देता तुम्ही? याचे पण किती आम्ही ऐकू ऐकू आमचे काना थकलेत. नळगंगा वैनगंगा नदीजोड प्रकल्प या माध्यमातून इतक्या हेक्टर शेतकरी पाण्याखाली येणार, अरे कधी येणार आम्ही मेल्यावर?
शेतकरी मेल्यावर कधी येणार? नुसत्या घोषणा करायच्या. एक काही बाबा खूप मोठा अर्थ हे आहे आपला. हे बा, मी कुठल्या राजकीय पक्षाची बाजू घेऊन बोलत नाही. सरकारनं जे आधीच्या गोष्टी सौर कृषी त्याचं मी अभिनंदन करतो, परंतु हे तुम्ही नुसत्या घोषणाच करता, नुसतं फॉर्मॅलिटी म्हणून की बाबा हे आमचा राजा उदार झाला हाती भोपळा दिला असं सगळं चाललंय, हे योग्य नाहीये. पण अशा पद्धतीचं इतका हा अर्थसंकल्प यांनी मांडलेला आहे. याच्यामध्ये सरकारच्या ज्या हालचाली होत्या की सोयाबीनला अनुदान देणार, तर हे सोयाबीनला अनुदान कधी देणार? निवडणुकीच्या तोंडावर देणार. हा पीक विमा कधी टाकणार? लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर टाकणार. नुकसान भरपाई कधी टाकणार? लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर. म्हणजे शासनाच्या टॅक्सचा पैसा तुम्ही अशा पद्धतीनं कधीही कुठेही वापरू शकत नाही आणि त्याचा वैयक्तिक पार्टीसाठी लाभ घेऊ शकत नाही. हे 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 बरोबर नाहीये, हे अच्छी बात नाहीये. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना वाटलं होतं की अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल, ती झाली नाही. शेतकऱ्यांना वाटलं होतं की नुकसान भरपाई, तर ती काय तुटकी मुटकी मदत ती सांगितली आणि ती कधी 2022-23 मध्ये दिली आहे. शेतमालाच्या भावासंदर्भात जे काय अनुदान असेल, कांद्याचं असेल, धानाचं असेल, सोयाबीनचं असेल, काहीच बोललं नाही सरकार या संदर्भात. अरे शेतकऱ्यांचा हा महाराष्ट्र आहे ना, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका नाहीतर तुमचे हात कलम केल्या जातील असं सांगणाऱ्या छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे आणि तिथल्या शेतकऱ्याला सरकार वाऱ्यावर कसं काय सोडू शकतं? त्यानंतर काय तुमचं किसान सन्मान निधी जो आहे तर ते चालू आहे, ठीक आहे. कर्जमाफी बद्दल काय नाही, अनुदानाबद्दल काय नाही. शेतकऱ्यांना खरी जी गरज होती आणि जे शेतकरी वाट पाहत होते त्याबद्दल सरकार काहीही बोललेलं नाही. सरकारनं फक्त सौर कृषीचं जे काय आहे तेच या अर्थसंकल्पामध्ये चांगलं केलेलं आहे, बाकीचं फक्त निव्वळ तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार मला याच्यातून दिसतो आहे. त्यामुळं सरकारनं या शेतकऱ्यांच्या खरंच काय महत्त्वाच्या गरजा आहेत त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सरकारनं सौर कृषी मागेल त्याला सौर कृषी पंप, त्याच्यानंतर दिवसा वीज देण्याचा किंवा नदीजोड प्रकल्प असेल आणि त्याचबरोबर शेतीच्या कंपाऊंडसाठी असेल, तर या गोष्टी सरकारनं पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण कराव्यात. सरकारचं अभिनंदन करू आणि सरकारनं शेतकऱ्यांना शाश्वत उपाय देणं गरजेचे आहेत, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीचा पूर्ण अर्थसंकल्प आज अंतरिम होता. अंतरिम अर्थसंकल्प म्हणजे काय, ज्या वर्षी निवडणुका असतात त्या वर्षी तो काय तात्पुरता अर्थसंकल्प सादर केला जातो, त्याला अंतरिम अर्थसंकल्प म्हणतात, इंटरिम बजेट ज्याला आपण म्हणतो. आणि मग नंतर जेव्हा ते आपला अर्थसंकल्प म्हणजे निवडणुका झाल्यानंतर जे नवीन सरकार येतं ते त्याचे नवीन धोरणं आणि नवीन हे मांडत असतं. तर शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे, शेतमालाला भाव मिळण्याची गरज आहे, त्या संदर्भात सरकारनं पावलं उचलावी. येत्या काही दिवसामध्ये ती पावलं सरकार उचलेल अशी आशा करतो. अशा पद्धतीचा पूर्ण अर्थसंकल्प आहे. हा व्हिडिओ तुम्ही आपल्या फेसबुक पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी आपलं पेज फॉलो करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपल्या चॅनलला बघत असाल चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.